भाजपच्या विजयामध्ये हिंदुत्व म्हणजे दिल्लीमधल्या या विजयामध्ये हिंदुत्वाचा पण काय अंडर करंट होता?
हे बघा, तो अंडर करंट फारसा होता असा नाही, पण तो हिंदुत्वाशिवाय भाजप नाही ही फॅक्ट आहे.
बरं.
किंवा तो म्हणजे हिंदुत्व हाच त्यांचा प्लँक आहे. राम मंदिर हे आता बांधून झालंय, मग आता लगेच ते काशी मथुरेपर्यंत ते जात आहे. हिंदुत्वाशिवाय भाजप नाही. या election मध्ये अगदी ऑनेस्टली सांगतो की दिल्लीच्या election मध्ये हिंदुत्व महत्वाचं ठरलं की आपला चौथी टर्म द्यायची नाही आणि त्याला या मोटोला काँग्रेसनी केलेली मदत, हे कोणताही प्रवक्ता इथे बसलेले आपल्या बरोबरचे ते मान्य करणार नाही, पण ही रिॲलिटी आहे. याचं कारण जर का केवळ 3% भाजप आणि काँग्रेस, भाजप आणि आपमध्ये फरक आहे आणि काँग्रेस जर का सुमारे 6.5% जास्त मतं घेऊन जात आहेत, तर जर aap आणि काँग्रेसची युती असती तर ते वेगळं चित्र कदाचित दिसलं असतं.
बरं,
मात्र त्या वेगळ्या चित्रात arvindkejriwal हे वर ठरले असते, जे अर्थात काँग्रेसला नको होतं. याचं कारण याच मी मगासपासून जो एक मुद्दा वारंवार सांगतोय की याच अरविंद केजरीवालांच्यामुळे हरियाणा, पंजाब, गोवा, गुजरात इथे काँग्रेसचा पराभव झालेला आहे आणि म्हणून हे एक कॅल्क्युलेटिव्ह डिसिजन होतं की ज्यामुळे तुमचं जिथून सुरुवात झाली तिथे तुम्ही संपलात.
हो
आणि आपल्याला माहितीच आहे अलका लांबा काय म्हणाल्या त्याच्याविषयी.
हो,
ही खरी रिॲलिटी आहे. अर्थात कोणत्या या दोन्ही तिन्ही पक्षांचे प्रवक्ते मान्य करतील की नाही मला.
ठीक आहे. मला माझ्याकडे आता 11:46 कार्यक्रम संपणार आहे, 3 मिनिटं उरलेली आहेत, 11:43 झालेले आहेत. एक एक मिनिटात प्रत्येकाला मी स्पेस देणार आहे. मी सुरुवात करतो काँग्रेसपासून की पुढे काय हा आपला मुद्दा असेल. काकासाहेब कुलकर्णी, काँग्रेससाठी, माफ करा, हो, काँग्रेससाठी पुढे काय तुमच्या?
तर निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये मोठ्या ताकदीनं, मोठ्या जोशानं आम्ही या पुढच्या सगळ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊया. परंतु आजची निवडणूक ही का हरलो याचं सुद्धा आत्मचिंतन करणं, याचं सुद्धा चिंतन करणं हे अतिशय आमच्या दृष्टीने गरजेचं आहे. परंतु मगाशी भाजपचे प्रवक्ते जे सांगत होते, मला हे फक्त अर्धा मिनिट प्रसन्न सर त्यावरती बोलू द्या, कारण ते अतिशय चुकीचं बोलले, जे आपल्यासारख्या मोठ्या माध्यमावर बोलले ना, अतिशय चुकीचं बोलले की ते म्हणत होते की आमच्याकडे कार्यकर्त्यांचा फ्लो जास्त आहे, काँग्रेसकडे नाही, आम आदमी पार्टीकडे नाही, आम आदमी पार्टीकडे. मला सांगायला दुःख वाटतं आणि तेवढं आनंदही वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार त्यांचं निवडून आलेलं आहे त्यात किती काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक आहेत याचं आत्मचिंतन पहिल्यांदा त्यांनी करावं, किंवा त्यांना एकतर माहिती नसेल महाराष्ट्रात काय घडलं, किंवा देशभरामध्ये सरकार जे सत्तेवर आलं त्याच्यामध्ये किती लोक त्यांनी फोडून इतर पक्षातली आणली आणि त्या भाजपमध्ये घेतली आणि निवडून आणली, हे त्यांना माहिती आहे का नाही मला माहित नाही. त्यामुळं स्वाभिमानाच्या गप्पा त्यांनी या ठिकाणी या व्यासपीठावरती मारू नये. हा आजचा निकाल त्यांच्यासाठी आनंदाचा आहे, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन हे त्रिकालावधी सत्य आहे. परंतु एवढ्या मोठ्या माध्यमावर बोलत असताना काहीतरी चुकीचं बोलायचं, काहीतरी खोटं पसरवायचं, हा त्यांच्या वरिष्ठाचा अजेंडा त्यांनी या ठिकाणी राबवू नये, एवढंच मी त्यांना विनंती करतो.
ठीक आहे, ठीक आहे. कुंभारजी, आम आदमी पार्टीसाठी पुढे काय?
आम आदमी पार्टीसाठी सगळ्यात महत्वाचा असतो तो सामान्य माणूस. त्याच्यामुळे ज्या आम आदमी पक्षाची री ओढण्याचं भाजपने कबूल केलं आहे त्यांना त्यांच्या अजेंडा राबवायला लावणं पुढच्या 5 वर्षामध्ये आणि स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी भारतभर प्रयत्न करे हा आम आदमी पक्षाचा एजेंडा आहे.
भाजपकडे जाऊयात. विनायक आंबेकरजी, आता गेल्या काही निवडणुकांमध्ये एकदम वेगळा चेहरा देणं आणि तो फारसा ज्ञात नसलेला, लोकाधार नसलेला चेहरा देणं, जे आम्हाला राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये बघायला मिळालं, तसंच बघायला मिळेल दिल्लीतही.
आत्ता मी अजेंड्यावरती बोलू शकतो, कारण नेता निवड हे सगळ्याच नेत्यांनी बिधुरींसहित सांगितलंय की तो ज्येष्ठांचा अधिकार आहे, ते लगेच निर्णय घेतील, काही काळजी करू नका. फक्त भाजपचा हे डबल इंजिन सरकारचा जो वादा आहे आणि मोदीजींनी जे एक प्रॉमिस दिलेलं आहे की मोदी की गॅरंटी, ती पुरेपूर अंमलात आणणं आणि सगळ्या प्रश्नांवरती जी वचनं दिलेली आहेत ती अंमलात आणणं हा भाजपचा अजेंडा राहील असं मला वाटतं.
त्यानिमित्तानं दिल्लीतल्या ज्या काही तुमच्या सगळ्या, मी रेवड्या शब्द वापरणार नाही, पण ज्या काही त्या लोकोपयोगी योजना जरा त्या आम्हाला पण येऊ द्या, आम्हाला पण 200 युनिट फ्री वीज मिळाली तर आम्ही काय नाही म्हणणार नाही आंबेकर, आम्हाला पण द्या तुम्ही जरा, आम्ही पण लाडके आहोत तुमचे सगळे, तर आम्हाला पण 200 युनिट वीज मिळू द्या.
नक्की नक्कीच नक्कीच. तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हालाही बेनिफिट मिळतील.
आणि आणखी सगळ्या त्या ज्या सोयी आहेत, बस, मेट्रो, जरा रेल्वे, जरा एसी रेल्वे करा, मुंबईची एसी रेल्वे करा जरा, आम्हाला पण सोयी येऊ द्या जरा, आणखी करा थोडं, आम्ही पण लाडके आहोत तुमच्या सगळ्यांचे.
प्रसन्नजी काळजी करू नका. नक्की नक्की येतील सर, प्रसन्नजी नक्की येतील.
तर ठीक आहे, एनिवे तुम्हाला अभिनंदन, तुमच्या पक्षाचं अभिनंदन. आणि त्याचप्रमाणे काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यापुढे तरी विरोधी पक्ष आहेत ते एकीवरती भर देतील, अन्यथा जो 3% फरक या मतदानामध्ये बघायला मिळाला होता तो जर का एकत्र असता तर aap आणि काँग्रेसने आज मोठं आव्हान उभं केलं असतं, कदाचित अगदी 50-50 बघायला मिळालं असतं. पण अर्थात जर तरला अर्थ नसतो, निकाल स्वीकारावा लागेल तो.